हाय फ्रेंड, कसे आहात? छान आहात ना? मी पण छान आहे. आणि आमच्या इथं काल लय पाऊस झाला आहे. लय म्हणजे वारं जास्त होतं, पाऊस कमी झाला आहे. आणि आमच्या इथलची लाईट गेली निघून आणि नुसते हाल उठलेत आमच्या इथं पाण्याची. पाणी पण नाही. आत्ता वाजले 4. लाईटीची वाट बघून बघून कंटाळा आला, पण लाईटी शेवटी नाही आली. आणि आता आले मी विहिरीवर कपडे घेऊन, कपडे धुवायला. आणि ती पण विहिरीवर पाणी शिंदून कपडे धुवावं लागतात. पाणी शेंदायचं काम चालू आहे तिकडं. मला काय पोहायला बिवायला येत नाही, पोरांना येतं आहे, मला म्हणजे येतच नाही पहिल्यापासून. त्याच्यामुळं अजिंक्य म्हणला आम्ही शेंदून देतो पाणी, तू कपडे धु. पण तो पण आता कंटाळा आणि कपडे पण बरीच आहेत ना, बरीच पडल्यात कपडे. त्याच्यामुळं ना म्हणलं आता 4 वाजल्यात, म्हणलं परत पण आभाळ येतंय, पाऊस येतोय, कपडे काय वाळायचे नाही. तर लाईटीची वाट बघून बघून कंटाळा येऊन गेला. मग म्हणलं आता चला विहिरीवर धुवा. अजिंक्य शेणतोय पाणी आणि कपडे पण लई. तर बघा अजिंक्य शेणतोय पाणी. उचल. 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 उरक पटपट ती पाणी शिंतून, आभाळ आलंय, मला उरकायचंय, पाऊस येईन, कपडे वाळायचे नाही तर. एवढं गम्याला भरून पाणी शेंदलंय त्याने. इकडं कपडे भिजाय घातल्यात. एक गम्याला भरून, एक बादली भरून, तिकडे एक बादली भरून ठेवली आणि ते उभा राह बसलाय आता का दमून. चला धुयाला चालू करते, नाही तर लवकरच यायचा पाऊस. अजून पाणी बरंच लागणार आहे. एवढं शेंदलंय पण कपडे बरीच आहेत अजून. मी तुला बादली मोकळी करून देते, अजून भर बादली. गावाकडं असं पाणी शेंदावं लागतं आणि मग बाकीचे कामं करावं लागतात पाणी नेऊन. लय अवघड झालं इकडं, पाणी नाही काय नाही. त्याच्यामुळं पाणी विहिरीतनं काढून मग कपडे धुवावं लागतात. घरी न्यायचं असलं तरी पण विहिरीतनं काढूनच वापरायला न्यावं लागतं. एकतर पोहायला पण येत नाही. आणि ती बादली पण लवकर बुडत नाही. तिला कवर पण असं हे करावं लागतं, तेव्हा ती बुडते.
आता ना झालंय आमचं, मी कपडे धुवून माझं झालंय, आता मी निघाले घरी. हो का, इकडं पण ह्यो बादली घेऊन थांबलाय आणि सगळं धुणं झालंय. आभाळ पण इतकं आलंय ना, मापाच्या बाहेर आले. कपडे पण वाळत्यात का नाही काय माहिती. हो का, एवढी कपडे, थांबा तुम्हाला दाखवते. लय आभाळ आलंय, चला निघालोय.